श्री स्वामी समर्थ. दररोज सकाळी घरातील महिलांनी हे एक काम नक्की करा. घरात कायम सुख, समृद्धी आणि भरभराटी येईल. ज्या घरामध्ये महिला नेहमी सुखी आणि समाधानी असतात त्या घरामध्ये नेहमी सुख, वैभव, आनंद नांदत असतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव निरंतर टिकून राहावे यासाठी हे एक काम अवश्य करा. जर तुमच्या घरातील सगळे सदस्य आजारी असतील किंवा एखादी व्यक्ती सतत अंथरुणाला खिळलेली असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीच्या हाताने गोमातेला पोळी खायला द्या व गोमातेच्या अंगावरून हात फिरवायला सांगा. असे केल्याने त्या व्यक्तीचे आजार पूर्णपणे दूर होऊन जाणार आहे. त्या व्यक्तीच्या तब्येतीमध्ये सुधारणा होऊ लागेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पितरांसाठी अनेकदा आपण आपल्या पितरांची पूजा अर्चना करत असतो. पितर म्हणजे जे आपल्या पिढीतील जे काही मृत व्यक्ती असतात त्यांना पितर असे म्हणतात. या पितरांच्या कृपा आशीर्वादाने आपली पिढी नेहमी सुखी राहते. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला आपल्या गॅलरी वर किंवा इमारतीच्या गच्चीवर चपातीचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर कावळ्याने हा नैवेद्य त्वरित खाल्ला तर याचा अर्थ असा की आपले पितर आपल्यावर प्रसन्न आहेत. जेव्हा आपल्यावर आपले पितर प्रसन्न असतात तेव्हा आपल्यावर कोणत्याही प्रकारची संकटे येत नाहीत. आपल्या कुळाचा उद्धार होतो. आपल्याला अनेक संकटातून बाहेर काढण्यासाठी आपले पितर नेहमी मदत करत असतात. जर कावळ्याने तो घास नाही खाल्ला तर याचा अर्थ आपले पितर यातना भोगत आहे. आणि पितरांना शांत करण्यासाठी अनेकदा अमावस्येच्या दिवशी वेगवेगळे छोटे मोठे उपायसुद्धा केले जातात, जेणेकरून पितरांना शांती मिळावी असा त्यामागील हेतू असतो. आपले जे घर असते त्या घराच्या आजूबाजूला अनेक सकारात्मक व नकारात्मक शक्ती वास करत असतात. या शक्तींमुळे आपल्या जीवनावर परिणामसुद्धा होत असतो. या शक्तींपासून जर आपले संरक्षण करायचे असेल तर आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. अशा वेळी महिलांनी घरात स्वयंपाक झाल्यानंतर एक पोळीचा तुकडा आपल्या घराच्या आजूबाजूला टाकायचा आहे. असे केल्याने ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये अनेक असे काही उपाय सांगण्यात आले आहेत. या उपायांच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या समस्येवर हमखास मात करू शकतो.
जर तुमच्यावर भरपूर कर्ज झाले असेल, कर्ज फिटायचे नाव घेत नसेल तर अशा वेळी आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर काळ्या मुंग्या झाल्या असतील तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हा एक उपाय अवश्य करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये साखरेचे दाणे टाकायचे आहेत आणि ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या जास्त प्रमाणात आहेत अशा ठिकाणी हे कणकेचे गोळे आपल्याला टाकायचे आहे. असे केल्याने आपल्याला आपल्यावरील कर्ज पूर्णपणे फिटून जाते आणि कर्जातून आपली मुक्तता होते.
ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि मुंग्यांनी हे कणिक व गोड पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होतो.
व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुमच्या घराच्या आजूबाजूला पक्षी झाडावर नेहमी बसत असतील तर अशा वेळी या पक्ष्यांना दाणे खायला द्या व पिण्यासाठी पाणी अवश्य ठेवा, कारण की यामुळे तुमच्या जीवनावर नेहमी सकारात्मक परिणाम जाणवू लागेल आणि तुमच्या जीवनामध्ये संकटे अजिबात येणार नाही, कारण की आपण असे कार्य केल्यामुळे त्यांचा आत्मा आपल्याला नेहमीच शुभाशीर्वाद देऊ लागतो. ही काही छोटी मोठी कामे आहेत जी आपल्याला जीवनामध्ये करायची आहेत आणि या छोट्या मोठ्या कामांमुळे आपण आपल्या जीवनातील अनेक संकटे दूर करू शकतो. जरी संकटे दूर नाही झाली तरी त्यांची तीव्रता मात्र नक्कीच कमी करू शकतो. म्हणून हे उपाय अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.